आज बघूया दुपारच्या जेवणाला काय आहे ते. तर हा डबा उघडलेला आहे. तर ही आहे गरमागरम लुसलुशीत चपाती. तर चला आज आपण चपाती खाऊया. तर दुसरा बेत काय आहे, तर हा आहे पांढरा गरमागरम भात. लुसलुशीत म्हणायचं राहून गेलं. तर चला आता तिसरा पदार्थ काय आहे बघूया. वाव, हे आहे सगळ्यांना आवडणार, मला तुम्हाला आणि सगळ्यांचं प्रिय असलेलं मटण. हे आहे बोकड्याचं मटण. तर चला मंडळी, आज आपण मटण खाऊया मस्तपैकी. आज आहे रविवार, तर छानपैकी मटण शिजलेलं आहे, असं यम्मी आणि लुसलुशीत. तर यावेळेस मटण खूपच मऊ होतं आणि लगेच शिजलं. आता त्याच्यासोबत आहे लिंबू आणि हा दह्यातला कांदा. दही, कांदा आणि टोमॅटो याचं मिश्रण केलेलं आहे आणि हे रायता टाईप केलेलं आहे, जे मटणासोबत एकदम छान लागतो. तर आता पाचवा पदार्थ काय आहे बघूया. हा आहे तांबडा रस्सा, जो कोल्हापुरी तांबडा रस्सा म्हणतात त्याला. आणि ह्याच्यामध्ये काळं मसाला टाकलेला आहे जो लातूरकडला आहे. तर असं झणझणीत झालेलं आहे हे. तर चला आजचं रेसिपी आहे मटन मसाला. तर चला या मंडळी जेवायला. तर तुम्हाला मटन आवडते का हे मला कमेंटमध्ये सांगा. Thank you.